नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. उद्यापासून नवरात्री उत्सव चालू होत आहे, तर त्यासाठी आपण उपवासाची डिश बघत आहोत. उपवासाचं sandwitch डोसा बघत आहोत. तर सुरुवातीला मी पाव वाटी साबुदाणे कढईमध्ये टाकले आहेत आणि अगदी एकच मिनिट आपल्याला ते गरम करून घ्यायचे आहेत. कढई तापली की त्यामध्ये टाकून फक्त एक दीड मिनिटच तुम्ही गरम केलं तरी चालेल आणि त्यातच एक वाटी वरीचे तांदूळसुद्धा गरम करून घ्यायचे आहेत. ते सुद्धा अगदी दोन मिनिटच आपण फिरवायचे आहेत चमच्याने आणि कढईमध्ये तसेच ठेवायचे आहेत, म्हणजे ते छान गरम होतात. आणि थंड झाले की आपण हे मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्यायचे आहे. ते थंड होत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. मी सात आठ मिरच्या आलं वाटून घेते. जाडसर शेंगदाण्याचं कूट मी करून घेतलेलं आहे आणि दोन बटाटे उकडून ठेवले आहेत. आता हे वाटण करताना तुम्ही तुम्हाला जिरं कोथिंबीर तुम्ही खात असाल तर तुम्ही टाकू शकता. मी फक्त आलं मिरची आणि थोडंसं मीठ टाकून हे वाटून घेणार आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलेली थोडीशी मिरची टाकली आहे. दोन चमचे जे शेंगदाण्याचं कूट होतं ते टाकून घेतलं आहे आणि यामध्येच आपण लाल मिरची पावडर आणि दही टाकणार आहोत. काश्मीरी मिरची पावडर आहे, तिखट नाही आहे, आपण मिरची टाकलेली आहे वाटलेली. आणि चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर पाव चमचा आणि थोडं पाणी टाकून आपण ही पटकन होणारी चटणी वाटून घ्यायची आहे. आपण नेहमी खोबऱ्याची वगैरे चटणी बनवतो, ही दही आणि लाल मिरचीची चटणी, पावडरची चटणी खूप छानही लागते, बघायलाही थोडीशी वेगळी छान वाटते. याला आपण कढीपत्त्याची फोडणी घालून घ्यायची आहे. तुम्ही जर जिरे खात असाल तर जिरेसुद्धा टाकू शकता. मी एक मिरची आणि कढीपत्ता टाकून फोडणी करून घेतली आहे. वरीचे तांदूळ आणि साबुदाणे थंड झालेले आहेत, ते मिक्सरमध्ये आपण वाटून घ्यायचे आहेत. मी दोन बॅचमध्ये वाटून घेते आहे. बारीक रवा असतो त्यापेक्षासुद्धा थोडंसं बारीक किंवा बारीक रव्यासारखं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. शक्य तितकं बारीक वाटायचं आहे, कारण आपण हे सुकं वाटतोय. आणि सेकंड बॅच वाटून घेतली आहे, त्यामध्ये मग मी तीसुद्धा अशी वाटून घेतली आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी दही टाकून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण वरीचे तांदूळ घेतले आहेत त्याच वाटीने अर्धी वाटी दही टाकून घेतलं आहे. त्याच वाटीने आपण पाणीसुद्धा अर्धी वाटी टाकून घ्यायचं आहे. पाणी लागेल तसं टाकायचं आहे, कमी जास्त लागू शकतं. आता आपण अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी टाकून हे राहिलेली भगर आणि साबुदाणे ते वाटून घेतलं आहे आणि ते सुक्या पिठामध्ये आपण मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये पुन्हा मी एक वाटी पाणी टाकून मिक्सरचं भांड्यात जे मिश्रण राहिलं आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. हे पूर्ण एक वाटी पाणी मी आता वापरलेलं आहे. टोटल आपण दोन वाटी पाणी वापरलेलं आहे. आत्ता मी अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यात राहिलेलं मिश्रण काढून घेतलं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी, नंतर एक वाटी, म्हणजे दोन वाटी पाणी आपण आत्तापर्यंत वापरलं आहे आणि अर्धी वाटी दही वापरलं आहे.
दहा पंधरा मिनिट आपण हे भिजून द्यायचं आहे, म्हणजे साबुदाणे आणि वरीचे तांदूळ ते जे पीठ आहे ते सुद्धा भिजतं. गरज पडल्यास थोडंसं आपण पाणी टाकायचं आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकून ठेवलं आहे. वाटलेली मिरची, कढीपत्ता टाकला आहे आणि आपण उकडून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी करून याच्यात आपण बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. याच पद्धतीने तुम्ही बटाट्याची रस्सा भाजीसुद्धा बनवू शकता वरीच्या भाकरीसोबत, साबुदाण्यांच्या डोस्यासोबत. याच्यापुरतं याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे. काश्मीरी मिरची पावडर एक चमचा टाकली आहे आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि चवीसाठी पाव चमचा साखर टाकून आपण ही सगळी भाजी छान मिक्स करून परतून घ्यायची आहे. रेसिपीची तयारी केल्यानंतर रेसिपी बनवायला मला थोडा मध्ये वेळ गेला, त्यामुळे बटाटेसुद्धा थोडे सुकले होते आणि पीठसुद्धा जास्त भिजलं आहे. तर बटाटे थोडे सुकल्यामुळे मी असे चमच्याने दाबून दाबून प्रेस करत त्याची भाजी मऊ करून घेतली आहे. डोशाच्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे आणि एकसारखं करून आपण हे डोसे बनवायचे आहेत. हे गॅसवर पॅन तापत ठेवला होता, त्याला तेल लावून घेतलं आहे आणि दोन चमचे म्हणजे दोन पळ्या मी मिश्रण यामध्ये घातलं आहे आणि थोडा मीडियम जाडसर असा आपण याच्यामध्ये डोसा घालून घ्यायचा आहे. त्याच्यावर आपण बनवलेली बटाट्याची भाजी मी सगळी छान पसरून घेतली आणि चमच्याने थोडीशी दाबून सेट केली. वरून परत याच्यावर दोन चमचे मिश्रण टाकून डोसा पसरवून घेतला आहे. अगदी दहा पंधरा मिनिटात जर तुम्ही करणार असाल तर तुम्ही चिमटभर सोडा, पाव चमचा सोडा टाकून सुद्धा डोसे बनवू शकता. मिश्रण माझं थोडंसं एक तास सव्वा तास तसंच राहिलं. माझं तास दीड तास मिश्रण छान भिजलं गेलं, त्यामुळे मी सोडा नाही वापरला आहे. आपण बटाट्याचं मिश्रण जे टाकलं आहे ते पहिल्या डोशासोबत छान मॅच होईल इतपत आपण वरून मिश्रण टाकलं आहे आणि खालून थोडासा तांबूस झाला की असा उलटून घ्यायचा आहे डोसा आणि तेल टाकून झाकण ठेवून छान वाफवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट आपण याला छान वाफवून घेतला आहे. मस्त आपला असा sandwitch डोसा तयार झालेला आहे. तो परत उलट्या बाजूने पण मी थोडंसं तेल टाकून दोन मिनिटं वाफवून घेतला आहे. याचे तुम्ही नुसते डोसेसुद्धा काढू शकता, नुसत्या आंबोळ्यासारख्या मऊ अशा आंबोळ्यासुद्धा काढू शकता. आपण बटाट्याचं मध्ये मिश्रण टाकून वरून परत पीठ टाकलं आणि आपण हा sandwitch डोसा बनवलेला आहे. दोन्ही बाजूनी छान तेल टाकून भाजून घ्यायचा आणि दोन दोन मिनिटं दोन्ही बाजूनी वाफवून घ्यायचा आहे. हा मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. किती खुसखुशीत झाला आहे, तुम्ही आवाज ऐकला. हवा तेवढा याला खुसखुशीत करून घेऊ शकता तुम्ही. अशा पद्धतीने भगर साबुदाण्याचा वेगळा पदार्थ तुम्ही बनवू शकता, टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अगदी छान राहतो. करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.